श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रावण महिन्याचा दुसरा जो सोमवार आहे तर या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती एक बेलपत्र आणि काळे मिरे जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतील. तर या कशा पद्धतीने आपल्याला वस्तू अर्पण करायच्या आहेत, तसेच आपल्याला अजून कोणते कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना जो आहे तर तो पूर्णपणे महादेवांना समर्पित असतो, परंतु त्या श्रावणामध्ये सुद्धा श्रावणी सोमवारांना विशेष असे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या श्रावण महिन्यामध्ये महादेव जे आहेत तर ते पृथ्वीवरती जागृत स्वरूपामध्ये असतात. जो कोणी व्यक्ती श्रावणी सोमवाराचे व्रत करतो, उपवास करतो तर महादेव त्याच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्की पूर्ण करत असतात. परंतु तुम्हाला जर काही कारणाने उपवास करणे सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही काही छोटे छोटे उपाय नक्कीच श्रावणी सोमवारी करू शकता. त्यापैकी पहिला उपाय म्हणजे एक बेलपत्राचा उपाय. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जे शिवमंदिर असेल तर तेथे जाऊन हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही घरी जर शिवलिंग असेल तर घरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. यासाठी तुम्ही एक बेलपत्र घ्या, 5 घ्या, 11 घ्या किंवा 21 घ्या. यानंतर काय करायचं आहे, ही बेलपत्रे जी आहेत तर ती आपल्याला छिद्र न पडलेली, व्यवस्थित असलेली आणि हिरवी बेलपत्रे घ्यायची आहेत. तुम्ही जर झाडाची बेलपत्रे तोडणार असाल तर ती नखाने आपल्याला तोडायची नाहीत. बेलपत्र तोडण्यापूर्वी आपल्याला झाडाला नमस्कार करायचा आहे आणि यानंतरच ही बेलपत्रे तोडायची आहेत. आणि जर तुम्ही मार्केटमधून बेलपत्र आणणार असाल तर ती किडलेली किंवा तुटलेली नसावीत याची काळजी घेऊन आपल्याला ती आणायची आहेत. यानंतर आपल्याला पिवळं चंदनसुद्धा या उपायासाठी लागणार आहे. ही जी बेलपत्रे आहेत तर ती सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला ही बेलपत्रे धुवून घ्यायची आहेत. आणि यानंतर पिवळ्या चंदनाने या बेलपत्रावरती ओम नमः शिवाय असं आपल्याला लिहायचं आहे. तुम्ही आपलं जे बेलपत्र असतं ज्याला 3 दलं असतात तर एका दलावरती ओम, एकावरती नम आणि एकावरती शिवाय तर असं सुद्धा लिहू शकता. किंवा तुम्हाला जर ओम नमः शिवाय लिहिणे शक्य नसेल तर फक्त चंदन तुम्हाला या पानावरती लावायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला विश्वकर्मेश्वर महादेव जे आहेत, जे महादेवांचं एक रूप आहे तर त्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि हे बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने 1, 5, 11, 21 किंवा तुम्ही 108 बेलपत्रसुद्धा अर्पण करू शकता. जेवढी जास्त आपण बेलपत्र अर्पण करू तर तेवढं जास्त फळ हे आपल्याला मिळणार आहे.
आणि यानंतर आपल्याला विश्वकर्मेश्वरांना प्रार्थना करायची आहे की हे विश्वकर्मेश्वर महादेव, मी तुम्हाला शरण आले आहे, माझे घराचे स्वप्न पूर्ण करा. किंवा तुमचं जे काही इतर स्वप्न असेल, तुमची जी मनोकामना असेल किंवा जी इच्छा असेल तर ती इच्छा महादेवांना सांगायची आहे. यानंतरचा दुसरा उपाय आहे तो म्हणजे 7 काळ्या मिरींचा उपाय. तर हा उपाय मात्र आपल्याला प्रदोषकाळी करायचा आहे. आपण महादेवांची पूजा जेवढी प्रदोषकाळी करतो, जेव्हा आपण हे उपाय प्रदोषकाळी करतो तर इतर वेळेला म्हणजे दिवसभरातील इतर वेळेला केलेल्या उपायापेक्षा प्रदोषकाळी केलेले जे उपाय आहेत तर ते चांगले फळ देऊन जात असतात. प्रदोषकाळ म्हणजे काय, तर सूर्य मावळण्याच्या आधीची 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे, तर हा असतो प्रदोषकाळ. तर या वेळेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर मंदिरामध्ये जायचं आहे आणि हा जो उपाय असणार आहे तर तो आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. महाशिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. खास करून हा उपाय जो आहे तर तो नोकरीच्या समस्येसाठी केला जातो. तसेच आपल्या इतर जरी इच्छा असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ते नेहमी उत्तर दिशेला तोंड करून अर्पण केले जाते. चुकूनही आपल्याला आपलं तोंड पूर्व दिशेला, दक्षिण दिशेला असं करायचं नाही, तर उत्तर दिशेला तोंड करूनच हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यावर आपल्याला शिवलिंगावरती चंदन किंवा भस्मसुद्धा लावायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक बेलपत्र आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे तर ती बोलायची आहे आणि हे बेलाचं पान आपल्याला शिवलिंगावरती ठेवायचं आहे. देठ हा शिवलिंगाकडे यावा आणि पानाचं टोक जे आहे तर ते आपल्याकडे यावं. अशा पद्धतीने हे बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर बेलपत्र मिळालं नाही तर इतर कोणीही अर्पण केलेलं बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरून उचलू शकता. ते स्वच्छ धुवून पुन्हा अर्पण केले तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला पांढरी फुलेसुद्धा शिवांना अर्पण करायची आहेत आणि हे सर्व करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपल्याला नंदीच्या उजव्या पायाकडे एक दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही शिवामूठ वगैरे अर्पण करा आणि यानंतर काळे जे मिरे असणार आहेत तर ते तुम्हाला 7 मिरे घ्यायचे आहेत, ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती 7 वेळेला बोलायची आहे आणि यानंतर शिवलिंगावरती आपल्याला हे 7 काळे मिरे अर्पण करायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे तर तुमची जी इच्छा आहे तर ती नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये सांगायची आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. काळ्या मिऱ्यांऐवजी तुम्ही काळे तीळ जे आहेत तर याचा सुद्धा वापर करू शकता. आणि दुसरा श्रावणी सोमवार आहे, शिवामूठ जे आहे तर ती तीळ असणार आहे, त्यामुळे आपल्याला मूठभर तीळ जे आहेत तर ते सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत.
त्याप्रमाणेच श्रावणी सोमवारी आपण कोणकोणत्या वस्तू अर्पण करू शकतो? जर काहीच शक्य झाले नाही तर एक तांब्याभर जल जे आहे तर ते नक्की शिवलिंगावरती अर्पण करावे. किमान एक तरी बेलपत्र अर्पण करावे. संतान सुखासाठी तुम्ही शिवलिंगावरती गहू अर्पण करू शकता, तसेच धोत्रा जो आहे तर तो अर्पण करू शकता. धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं पान आपण शिवांना अर्पण करू शकतो. समुद्र मंथनातून बाहेर आलेल्या विषाचा प्याला शिवांनी ग्रहण केला आणि या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी शिवांच्या डोक्यावरती धोत्र्याचे फूल हे देवदेवतांनी ठेवले. त्यामुळे कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी धोत्र्याचे फूल किंवा धोत्र्याचे फळ जे आहे तर ते सुद्धा शिवलिंगावरती अर्पण केले जाते. तसेच तुम्ही या दिवशी संतान प्राप्तीसाठी काय करू शकता तर गव्हाच्या पिठाची आपल्याला 11 शिवलिंगे तयार करायची आहेत आणि या शिवलिंगांची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ही शिवलिंगे जी आहेत तर ती पाण्यामध्ये अर्पण करायची आहेत. यामुळे आपल्याला संतान प्राप्तीची जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत असते. तसेच आजारपण कमी व्हावे म्हणून शिवलिंगावरती गाईचे तूप आणि दुर्वा अर्पण केल्या जातात. ज्यांचे विवाह जुळण्यास अडचणी येत आहेत तर त्यांनी शिवलिंगावरती चमेलीचं फूल जे आहे तर ते अर्पण करावं आणि 108 वेळेला ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तसेच घरामध्ये पैसा टिकावा, धनधान्यामध्ये वाढ व्हावी, कामामध्ये यश मिळावे तर यासाठी शिवलिंगावरती कच्चे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण केले जातात. घरामध्ये सुखसमृद्धी यावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांची स्मरणशक्ती सुधारावी तर यासाठी दूध आणि साखर तर हे आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती जर आपण गंगाजल अर्पण केले तर आपल्याला मोक्ष प्राप्त होत असते. तसेच आजारातून मुक्तता मिळण्यासाठी तुम्ही शिवलिंगावरती तूप जे आहे तर ते अर्पण करू शकता. याबरोबरच शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण केला जातो, पंचामृत अर्पण केले जाते. रुद्राक्ष जो आहे तर तो जरी आपण शिवलिंगावरती अर्पण केला तरी सुद्धा आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही नक्कीच या श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता.